नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये जी डी एस पदासाठी भरती निघालेली आहे. बा टोटल जागा चव्वेचाळीस चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहेत. पहा कोणकोणते पद आहेत ते. G D S post मा ब्रांच पोस्ट मास्टर, दुसरी आहे G D S assistant branch post master, अशा दोन्ही मिळून चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहेत. याला शैक्षणिक पात्रता लागणार आहे दहावी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही आणि बेसिक संगणकाचे ज्ञान पाहिजे तुम्हाला. त्यानंतर वयाची अट अशी दिलेली आहे, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष पूर्ण, अठरा ते चाळीस वर्षाच्या आतमध्ये तुम्ही पाहिजे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत. आणि पहा एस सी एस टी वाल्यांना पाच वर्षाची सूट आणि ओ बी सी वाल्यांना तीन वर्षाची सूट दिलेली आहे. म्हणजेच की तुम्ही चाळीस वर्ष जरी कंप्लीट असता तर ओबीसी मधनं तुम्ही त्रेचाळीस वयापर्यंत वयाच्या आतमध्ये फॉर्म भरू शकता. आणि एस सीमध्ये पहा पाच वर्ष सूट म्हणजे चाळीस आणि पाच पंचेचाळीस वयाच्या आतमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. नोकरी कुठे असणार आहे? नोकरी संपूर्ण भारतात असणार आहे. याला फी बघा, जनरल ओबीसी वाल्यांना, ई डब्ल्यू एस वाल्यांना शंभर रुपये फी आहे. एस टी एस सी आणि पी डब्ल्यू महिला यांना फी माफ आहे. त्यानंतर पहा ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच ऑगस्ट दिलेली आहे. काही कारणास्तव आपले व्हिडिओ उशिरा येतात ते, पण काही काळजी करायची गरज नाही आहे. आता येणारे व्हिडिओ आपल्याला टायमाच्या अगोदर मिळत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतात. तर आपण हा अर्ज सहा ते आठ या सहा सहा ते आठ ऑगस्टपर्यंत आहे एडिट करू शकतो. हा या पोर्टल पोस्ट ऑफिसच्या पोर्टलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. येथे आल्यानंतर पहा यांचं असं होम पेज आहे. येथे पहा भरपूर नोटिफिकेशन्स वगैरे आहेत, इथे नोटिफिकेशन वाचू शकता तुम्ही. जी डी एस इंजिनिअरिंग बघा शेड्यूल वगैरे, खाली वेगवेगळे राज्य दिलेले आहेत, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. सो पहा इथे नोटिफिकेशन नोटिफिकेशन वाचायचं, जाहिरात जाहिरात वाचायची असेल तर इथे नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्ही जाहिरात वाचू शकता. त्यानंतर ना पहा आपल्याला जी स्टेप वन आहे, जी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आपल्याला हा फॉर्म भरण्यासाठी, तर पहा इथे रजिस्ट्रेशनवर यायचं आहे फर्स्ट स्टेपवर. इथे फर्स्ट स्टेपवर आल्यानंतर पहा तुम्हाला काही असा इंटरफेस दिसेल. असा इन ह्या बघा इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे मोबाईल नंबर टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे मोबाईल मोबाईलवर तुमचे एक ओ टी पी इथे व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. त्यानंतर बघा दोन नंबरला ऑप्शन दिला आहे तुम्हाला ईमेल I D म्हणजे Gmail I D, email I D हे इथे तुम्हाला टाकायचे आहे आणि इथे व्हेरीफाय करायचं आहे. तुमच्या मेल I डीवर सुद्धा एक ओ टी पी येईल, इथे ओ टी पी टाकून प्रवि तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर ना पहा तीन नंबरला काय ऑप्शन दिलेला आहे, applicant name as per secondary school certificate. पहा तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर सर्टिफिकेटवर कसं नाव तुमचं आहे, काहींचं कसं सुरुवातीपासून नाव असतं, काहींचं आडनाव, मग तुमचं नाव व वडिलांचं नाव असं असतं. जसं तुमच्या सर्टिफिकेटवर नाव आहे सेम टू सेम तसं टाकायचं आहे. त्यानंतर ना पहा फादर नेम, मदर नेम, आईचं किंवा वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला तुमची जन्मतारीख या पाच नंबरच्या बॉक्समध्ये टाकायची आहे.
त्यानंतर ना इथे जेंडर पहा, मेल फिमेल जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर ना सात नंबरचा ऑप्शन आहे कम्युनिटी, तुम्ही कोणत्या कम्युनिटीमध्ये येता, U R, E W S, O B C, S C, S T ते टाकायचे आहे. त्यानंतर ना पहा इथे click with secondary school present, इथे पहा तुम्हाला तुम्ही कुठल्या राज्याची शाळा झालेली आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर पहा इयर ऑफ पासिंग, तुम्ही कोणत्या वर्षी दहावी पास झालेला आहे ते टाकायचं आहे. ते टाकून झाल्याच्या नंतर पहा इथे खाली कॅप्चा दिलेला आहे, तो हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे इथे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना हे पहा आपल्या डिटेल्स फिल झालेले आहे. त्यानंतर ना असा परत एक फॉर्म ओपन होतं. इथे पहा तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथे पहा पर्सनल डिसेबिलिटी, जर अपंगत्व असेल तर येस करा, अदरवाईज इथे नो करा. त्यानंतर ना हे ऑप्शन दोन्ही सोडून द्यायचे, जे अपंग असेल त्यांच्यासाठी हे ऑप्शन आहेत. त्यानंतर ना पहा लँग्वेज स्टुडंट सेकंडरी स्कूल, पहा इथे तुम्ही कोणत्या मीडियममधनं होता, इंग्लिश मीडियममधनं होता का मराठी मीडियममधनं होता ते इथे टाकायचं आहे. ते इथे टाकून झाल्यानंतर पहा लँग्वेज टाकून झाल्यानंतर इथे खाली तुम्हाला वेदर एम्प्लॉयड, जर तुम्ही याच्या अगोदर जर म्हणजे कार्यरत असाल तुम्ही येथे पोस्ट ऑफिसमध्ये तर येस करायचं आहे, अदरवाईज इथे नो करायचं आहे. त्यानंतर whether employed for N O C available, इथे तुम्हाला इथे नो केल्यानंतर इथे काही ऑप्शन करायची गरज नाही आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे तुमचा आणि इथे सही अपलोड करायची आहे. बघा ह्या फोटोचा फॉर्मॅट कसा असणार आहे, हा पन्नास के बीचा असणार आहे फोटो, तुम्हाला पन्नास के बीचा फोटो अपलोड करायचा आहे आणि ही सही तुम्हाला तीस सॉरी वीस के बीची अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला टिक मार्क दिले, पहा हा डाटा असा दिलेला आहे, तुम्हाला इथे हा यायचा आहे, हा डाटा एकदा वाचून घ्यायचा आहे, बरोबर आहे का तुमचा भरलेला. त्यानंतर या सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा अशा प्रकारे तुमचा रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेले आहे. पहा इथे तुम्हाला हा रजिस्ट्रेशन नंबर दिसून जातो. त्यानंतर पहा इथे कंटिन्यू टू अप्लाय असं ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो आपण इथे आता अप्लाय करणार आहे. इथे पहा सर्कल ऑफ अप्लाइंग, तुम्ही कोणत्या सर्कलमध्ये अप्लाय करणार म्हणजे करायचंय तुम्हाला ते इथे टाकायचं आहे. महाराष्ट्र, पंजाब, गुजरात, इथे भरपूर दिले सर्कल दिलेले आहेत, ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा ओ टी पी तुमच्या नंबरवर पाठवला जाईल परत एकदा, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड इथे टाकून परत तुम्हाला नेक्स्ट करायचा आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा असा फॉर्म ओपन होऊन जाणार आहे परत तुम्हाला.
त्यानंतर पहा या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचा कम्युनिकेशन ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही जर कुठे दुसरीकडे राहत असाल तर इथे तुम्हाला तो ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे परमनंट ॲड्रेस. जर तुम्ही एकाच जागेवर राहत असाल, तुमचं गाव इथेच असेल तर तुम्हाला दोन्ही जागेवर सेम टू सेम ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला इथे सिलेक्ट बोर्ड विचारलं जातं, तुम्ही कोणत्या बोर्डामधनं पास आउट झालेले आहेत, कोण सी बी एस सीमधून झालेलं आहे, कोण स्टेट बोर्डमधनं झालेलं आहे, ते इथे निवडून घ्यायचं आहे. सिलेक्ट रिझल्ट टाईपमध्ये काय करायचं आहे तुम्हाला इथे मार्क्सवर क्लिक करायचं आहे. ओके, सो मार्क्सवर क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला सब्जेक्ट असे तुम्हाला सब्जेक्ट दिसून जातात, ते सब्जेक्ट निवडायचे आहे, त्याचे मार्क टाकून घ्यायचे आहेत. पहा इथे तुम्हाला कोण कोण सायन्स, इथे तुम्हाला परत दुसरा सब्जेक्ट निवडायचा आहे, तर मॅथमॅटिक्स ऑटोमॅटिकली येऊन जातं. परत इथे तुम्हाला लँग्वेजचा सब्जेक्ट निवडायचा आहे, परत इथे तुम्हाला लँग्वेजचा सब्जेक्ट निवडायचा आहे आणि सोशल सायन्स. ओके, सो इथे स संपूर्ण मार्क टाकल्यानंतर तुम्हाला इथे C G P R C G P A R हे दिसून जातं आणि तुम्हाला इथे नंतर ना सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. पहा सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर पहा आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन हा ओपन झालेला आहे, चूज प्रेफरन्स म्हणून. इथे पहा आपल्याला सिलेक्ट डिव्हिजन टू अप्लाय, आपण कोणत्या डिव्हिजनसाठी अप्लाय करायचं आहे ते इथे आपल्याला टाकायचं आहे. पहा इथे तुम्हाला भरपूर कोल्हापूर असे तुम्हाला भरपूर डिव्हिजन दिसून जातात, अकोला डिव्हिजन, तर तुम्हाला कोणत्या डिव्हिजनसाठी टाकायचं आहे त्या हिशोबाने इथे तुम्हाला इथे आपण इथे डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर पहा इथे तुम्हाला डिव्हिजनचे असे वेगवेगळे तुम्हाला डी एस ओ ऑफिस दिसून जाते. तर तुम्हाला इथे पहा डी एस ओ ऑफिसमध्ये तुम्हाला इथे तुम्हाला म्हणजे कोणत्या डी एस ओ ऑफिसला किती नंबर, म्हणजे एक नंबर दोन नंबर, तुम्हाला जे प्रायमरी तुम्ही कोणत्या याला इम्पॉर्टन्स देताय ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. पहा म्हणजेच की तुम्हाला हा बाणेर वगैरे दिलेला आहे तर तुम्ही बाणेरला फर्स्ट नंबरला ठेवू शकता किंवा नंतर ना खाली हे दिलेले आहे बघा शिवणे वगैरे, त्याला तुम्ही एक नंबरला ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कुठे जरी जागा गावली म्हणजे जागा लागली तरी तुम्ही येथे त्या पॉईंटनुसार तुम्ही त्या पदासाठी एक नंबरला निवडू शकता. ओके, सो पहा इथे भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही नंबर वाईज सिलेक्ट करायचं आहे. ओके, सो परत पहा डिव्हिजन व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट, इथे सर्कल सिलेक्ट सर्कल करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे मेक पेमेंट ऑप्शन असा दिसून जातं, इथे मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला net banking, credit card, debit card, U P I, Q R code असे भरपूर सारे ऑप्शन दिसतात. तुम्ही याच्यामधले कुठला एक ऑप्शन निवडून तुम्ही हे पेमेंट करायचं आहे शंभर रुपयाचं.
पेमेंट झाल्यानंतर ही विंडो ॲटोमॅटिकली रिफ्लेक्ट होती. रिफ्लेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंटचा असा ऑप्शन दिसून जातो, म्हणजे कन्फर्म झालेला आहे आणि तुम्हाला तुमचा हा फॉर्म दिसून जातो. त्यानंतर पाहिजे तुम्हाला यायचं आहे खाली, इथे प्रिंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा ऑप्श हा फॉर्म प्रिंट करून घ्यायचा आहे. तुमच्या प्रिंटर असेल तर प्रिंटरमधून कॉपी काही करायचं आहे, नाहीतर तुम्हाला इथे पी डी एफ म्हणून सेव्ह करून ठेवायचा आहे. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.